वडवणी तालुक्यातील चिखलबीड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये महिला मेळावा व बाल आनंद नगरी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शाळेमध्येच विद्यार्थ्यांनी बाजार भरवला होता. आनंद नगरीचा आनंद विद्यार्थ्यांमध्ये दिसून येत होता. गावातील महिलांनी महिला मेळाव्यासाठी उपस्थिती लावली होती. यावेळी हळदी कुंकवाचाही कार्यक्रम संपन्न झाला. शालेय शिक्षण महोत्सवासाठी गावचे सरपंच सौ अर्चना मुंडे, लहू तोगे, प्रमुख पाहुणे रामदासी सर, केंद्र प्रमुख मुंडे सुनील, शाळेचे मुख्याध्यापक कुर्ले आरडी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेचे शिक्षक तात्याराव गडदे, संतोष आनेराव, नवनाथ घोगे, दिनेश माने, श्रीधर नांदवठे, सोमनाथ गायकवाड, अमित बनसोडे, अतिम बनसोडे, मनोज कवडे, सुभाष चिंबाळकर, दीपाली पटेकर आदी यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर मोठ्या संख्येने महिला व शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते.
ते खूप छान छान आहेत. आता आजचा जो उपक्रम आहे तो महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम गेल्या 2 वर्षापासून चालत आलेला आहे. तो खूपच छान आहे आणि लहान मुलांनी जो हा उपक्रम केलेला आहे, बाजार भरवलेला आहे, आनंद मेळावा भरवलेला आहे, यामध्ये जे स्टॉल लावलेले आहेत ते खूपच छान आहेत आणि त्यातून मुलांना बरंच काही शिकता येईल, जेणेकरून ते भविष्यामध्ये त्यांचा बुद्ध्यांक वगैरे ओळखता येईल आपल्यालाही की ते किती प्रमाणात चांगल्या पद्धतीनं की व्यवसाय करू शकतात. त्यासाठी हा जो उपक्रम शाळेने राबवला आहे तो खूपच छान आहे आणि शाळेमध्ये आणखीन असे बरेच उपक्रम दरवर्षी चालू असतात, खूप छान छान उपक्रम करतात आणि शाळेची प्रगती खूपच छान झालेली आहे. खूप काही जे काही मागच्या वर्षात नव्हतं ते आता ह्या 2-4 वर्षामध्ये खूप चांगलं चांगलं घडलेलं आहे शाळेमध्ये. शाळेचं बांधकाम असो, झाडी बगीचा असो किंवा शाळेचे शैक्षणिक उपक्रम असोत, ते खूप छान आहेत आणि जे काही शाळेला कमी पडेल ते मी कधीच कमी पडेल त्यासाठी मी स्वतः सुद्धा खूप प्रयत्न करते.
आणि माझी शाळा ISO करीन व माझ्या तालुक्यामध्ये ही एक नंबरची शाळा आणि जिल्ह्यामध्ये एक नंबर शाळा कशी होईल या दृष्टिकोनातून माझं पुढील गावकऱ्याच्या सहकार्याने, अध्यक्ष सहकार्याने मी वाटचाल करीन. माझ्या सर्व शिक्षकाचं या ठिकाणी मला सहकार्य आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चिखलबीड या ठिकाणी आनंदनगरी बाल महोत्सव अत्यंत उत्सवामध्ये साजरा होत आहे. यासाठी या शाळेचे मुख्याध्यापक कुर्ले सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पाडत आहेत. त्याबद्दल त्यांना केंद्र शाळेच्या वतीनं.
रामदासी गोविंद अंबादास, केंद्र प्रमुख, चिंचवण, वडवणी, जिल्हा बीड. प्राथमिक शाळा चिखलबीड या ठिकाणी आज बाल आनंदनगरी महिला मेळावा, त्याप्रमाणे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या प्रसंगी या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान कुर्ले सर यांनी अतिशय नियोजनबद्ध या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसं पाहता ही शाळा 100% तंबाखूमुक्त आहे, 100% डिजिटल आहे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण या शाळेमध्ये दिलं जातं आहे. या सर्वांचं श्रेय या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद यांच्याकडे जातं. मी त्यांना सर्वांना या प्रसंगी शुभेच्छा.
D News मराठीसाठी महाराष्ट्र ब्यूरो चीफ विनोद शिंदे, बीड.